ओले आले आणि शिवरायांचा छावा हे यावर्षी प्रदर्शित झालेले दोन चित्रपट आहेत. तर दोन्ही चित्रपटाच्या कमाईच्या काही अपडेट माझ्याजवळ आहेत, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सर्वात पहिले ओले आले या मूवीची कमाई आपण पाहूयात. ओले आले हा चित्रपट जो आहे या वर्षातील पहिला चित्रपट आहे जो की थिएटर्समध्ये रिलीज झाला होता. आता या चित्रपटचे बजेट जर सांगायला गेलं तर पाच कोटी रुपये या चित्रपटाचे बजेट होते आणि विकिपीडियावरती सध्या चित्रपटाची कमाई जी आहे आठ कोटी तेहतीस लाख रुपये झालेली आहे अशी दाखवत आहे. चित्रपट सध्या नवव्या आठवड्यामध्ये थिएटर्समध्ये बॉक्स ऑफिसवरती चालू आहे आणि आताही चांगल्या प्रकारची कमाई जी आहे ते करत आहे. म्हणजे नक्कीच चित्रपट जो आहे आणखीही कमाई करेल, परंतु पाच कोटी बजेट असलेला हा चित्रपट जो आहे त्याची आतापर्यंतची कमाई आठ कोटी तेहतीस लाख रुपये झालेली आहे विकिपीडियानुसार. त्यामुळे हा चित्रपट जो आहे बॉक्स ऑफिसवरती क्लिअरली हिट ठरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. आता यानंतर दुसरा चित्रपट आहे शिवरायांचा छावा. तर शिवरायांचा छावा या मूवीचे बजेट जर सांगायला गेलं तर टेन दहा करोड या चित्रपटाचे बजेट आहे आणि आता वेगवेगळ्या ठिकाणी वेग वेगवेगळी कमाई जी आहे ते दाखवत आहे. विकिपीडियावरती चित्रपटाची दहा दिवसाची कमाई अकरा कोटीच्या पुढे दा दाखवत आहे. तर हीच कमाई वेगवेगळ्या साईटवरती पंधरा ते सतरा दिवसांमध्ये साडेदहा ते अकरा कोटी रुपये जे आहे ते दाखवत आहे. त्यामुळे आता चित्रपटाची कमाई जर पाहायला गेलं तर आपण एक अकरा कोटी रुपये चित्रपटाची कमाई झालेली आहे असं म्हणू शकतो. बजेट दहा कोटी रुपये आहे. सध्या हा चित्रपट जो आहे बॉक्स ऑफिसवरती ॲव्हरेज जे आहे ते ठरलेला आहे. तर फायनल कमाई जेव्हा येईल तेव्हाच आपल्याला समजेल की हा चित्रपट हिट ठरतो का नाही. परंतु चान्सेस तर कमी आहेत की हा चित्रपट जो आहे हिट ठरेल म्हणून. एक ॲव्हरेज अभय ॲव्हरेज ते सेमी हिटपर्यंत या चित्रपटाला वर्डिक्ट जे आहे ते भेटू शकते. तर तुम्ही हा चित्रपट जो आहे हे दोन्ही चित्रपट बघितलेले आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.